नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, हरभरचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे हरभरचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात.
7 सप्टेंबर 2025 मध्ये गेवराईमध्ये 13 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5641, सर्वसाधारण दरमध्ये 5350 रुपये जात आहे हरभरा. तसेच देवळगावमध्ये 2 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 4000 रुपये जात आहे हरभरा. तसेच मेहकरमध्ये 90 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5200 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 5100 रुपये जात आहे हरभरा. तसेच कुडवाडमध्ये 3 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5401, सर्वसाधारण दरमध्ये 5200 रुपये जात आहे हरभरा. तसेच एमपूरमध्ये 5 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5500 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 5233 रुपये जात आहे हरभरा. तसेच लोहामध्ये 3 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5500 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 5300 रुपये जात आहे हरभरा. तसेच काटोळमध्ये 41 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5561, सर्वसाधारण दरमध्ये 5250 रुपये जात आहे हरभरा. हे होते आजचे हरभऱ्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की.